उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज बीड जिल्हा दौऱ्यावर असणार आहेत. पालकमंत्री झाल्यावर अजित अजित पवार पहिल्यांदाच बीड जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी दहा वाजता आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला ते उपस्थित राहतील. मंत्री Pankaja Munde, आमदार suresh dhas, आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनावणे या डीपीडीसीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde या बैठकीला व्हीसीद्वारे उपस्थित राहतील. जिल्हा नियोजन समितीची बैठक होण्यापूर्वीच आमदार suresh dhas आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री Dhananjay Munde यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमधून करण्यात आलेल्या बोगस कामांची यादी धस यांनी माध्यमांसमोर मांडली. Dhananjay Munde सामाजिक न्याय मंत्री असताना त्र्याहत्तर कोटी रुपयांची बोगस बिलं उचलल्याचा थेट आरोप हा धस यांच्याकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे बैठकीमध्ये खडाजंगी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. तर Dhananjay Munde यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबत अजितदादा काय बोलणार याकडे अवघ्या maharashtra चं लक्ष लागलंय. तर Ajit Pawar हा हे आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. पालकमंत्री झाल्यानंतर ते पहिल्यांदाच बीड जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचे देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीला Dhananjay Munde हे ऑनलाईन उपस्थित राहणार आहेत. तसंच suresh dhas यांनी Dhananjay Munde यांच्या कामाचा आढावा मांडलेला होता आणि त्याद्वारे त्यांनी Dhananjay Munde यांच्यावर टीका देखील केलेली होती. त्यामुळे याच आरोपांवरून आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये खडाजंगी होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तर अजितदादा पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यामुळे आज आपण बघू शकतोय बीडमध्ये सर्वत्र अजितदादांच्या स्वागताचे बॅनर्स लागलेले आहेत. तसंच पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील दिसतोय. बीडमध्ये आज डीपीडीसीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. Ajit Pawar बीडमध्ये या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात या बैठकीला देखील सुरुवात होणार आहे. डीपीडीसीच्या बैठकीसाठी Ajit Pawar बीडमध्ये आलेले आहेत. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, Ajit Pawar हे बीडमध्ये पोहोचलेले आहेत, थोड्याच वेळात डीपीडीसीची बैठक देखील सुरू होणार आहे.
अगदी बरोबर आहे. Ajit Pawar आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी बीडमध्ये दाखल झालेले आहेत. काही वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. Dhananjay Munde सुद्धा या बैठकीला हजर होतील अशी माहिती आहे. एकंदरीत santosh deshmukh यांच्या खून प्रकरणानंतर Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत असताना आज Ajit Pawar बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि ते थोड्याच वेळात डीपीडीसीच्या बैठकीला हजर राहणार आहेत.
हम्म
त्या बैठकीनंतर ते प्रसार माध्यमांशी काय बोलतात आणि Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याबद्दल काही वक्तव्य करतात का हे बघावं लागणार आहे.
ज्ञानेश्वर, असं कळत होतं की Dhananjay Munde हे व्हीसीद्वारे उपस्थित राहणार आहेत, मात्र Dhananjay Munde स्वतः अजित पवारांच्या स्वागतासाठी उपस्थित आहेत.
अगदी बरोबर आहे. Ajit Pawar पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच खरं तर ते बीड जिल्ह्यामध्ये येतात, त्यामुळे त्यांचं कसं स्वागत हो-, होतं हे पाहावं पाहिलं जात होतं आणि त्या अनुषंगाने आज बीड शहरामध्ये मोठं त्यांचं जंगी स्वागत होताना दिसत आहे. बीड शहरभर त्यांचे बॅनर्स लावलेले आहेत. मुंडे समर्थकांनी देखील त्यांचे बॅनर्स लावलेले आहेत. Dhananjay Munde यांच्यावर सध्या जे आरोप होतात त्या अनुषंगाने या अजित पवारांच्या स्वागताबद्दल खरं तर उत्सुका उत्सुकता होती, मात्र अजित पवारांचं शहरभर मोठ्या जंगी स्वागत होताना दिसत आहे आणि थोड्याच वेळात आता डीपीसी मध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये Dhananjay Munde स्वतः उपस्थित राहतात का हे पाहावं लागणार आहे. suresh dhas या बैठकीला असणार आहेत आणि त्या सगळ्यांमध्ये नेमकी काय चर्चा होती याची उत्सुकता आहे.
ज्ञानेश्वर, suresh dhas यांनी Dhananjay Munde यांच्या कामावर काही आरोप केलेले होते आणि त्याच संदर्भात त्यांनी काही घोटाळा केला होता असा आरोप देखील धस यांचा आहे आणि त्या संदर्भात आज डीपीडीसीच्या बैठकीमध्ये देखील चर्चा होऊ शकते.
बरोबर आहे. आजच्या या बैठकीमध्ये जिल्हा नियोजन वार्षिक आराखडा मांडला जाणार आहे. त्याचबरोबर मागच्या जिल्हा नियोजन बैठकीचा आढावा देखील या बैठकीत घेतला जाणार आहे. कालच आमदार suresh dhas यांनी Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते. Dhananjay Munde यांनी मागच्या डीपीडीसीच्या बैठकीतील कामांमध्ये भ्रष्टाचार केला असं त्यांनी आरोप केला होता आणि या सगळ्या गोष्टींचे ते पुरावे आज या बैठकीत सादर करतील आणि ते Ajit Pawar समोर यांच्या यांच्या समोर त्या सगळ्या गोष्टींची चर्चा होणार आहे.
हम्म
ते पुरावे अजित पवारांना देतील अशी आपल्याकडे माहिती आहे.
हम्म
त्यामुळे Ajit Pawar या सगळ्या गोष्टीकडे कसं बघतात किंवा ते काय ऍक्शन घेतात का हे देखील पाहावं लागणार आहे. त्यांच्याबरोबरच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार देखील या बैठकीला उपस्थित आहेत. संदीप क्षीरसागर उपस्थित आहेत. एकंदरीतच Dhananjay मुंडेवर मुंडे यांच्यावर ज्यांनी ज्यांनी आरोप केले ती सर्व मंडळी आज या बैठकीला उपस्थित आहेत आणि ते अजित पवार पवारांकडे Dhananjay Munde यांच्याबाबत काय तक्रार करतात हे पाहावं लागेल.
हम्म धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.